भारतीय जनता पार्टीच्या वतीने हर घर तिरंगा विभाजन विभाषिका रक्षाबंधन अभियानाच्या अनुषंगाने आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता बळीरामपेठ येथील ब्राह्मण सभेमध्ये जळगाव जिल्हा पूर्व पश्चिम व जळगाव महानगरची कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, डॉक्टर राधेश्याम चौधरी, रावेर लोकसभा प्रमुख नंदू महाजन, महिला मोर्चा उपाध्यक्ष केतकी पाटील, माजी महानगर जिल्हाध्यक्ष उज्ज्वला बेंडाळे, माजी आमदार दिलीप वाघ, महिला मोर्चाचे प्रदेश सचिव रेखा वर्मा, महिला मोर्चा महानगर जिल्हाध्यक्ष भारती सोनवणे आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या बैठकीमध्ये बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हटले आहे की यावेळी आपल्याला महाराष्ट्रात रेकॉर्ड करायचा आहे. जळगाव महानगरपालिकेत सर्वाधिक नगरसेवक निवडून आणू. जिल्ह्यात सर्वाधिक नगरपालिकांवर सत्ता आणायची आहे. तुम्हाला सगळं साहित्य दिले जाईल, तुम्ही कुठे कमी पडू नका. राज्यात भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक यश यावेळी उत्तर महाराष्ट्रात मिळणार आहे. धुळे, अहिल्यानगर, नाशिक या ठिकाणी देखील सर्वाधिक जागा भारतीय जनता पक्षालाच मिळतील. जळगाव येथे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी एकला चलोचा नारा दिला आहे. नेमकं या संदर्भात गिरीश महाजन काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जिंकायचं आहे ना? किती जोरात, किती जोरात, एकदम जोरात. या वेळेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये विक्रम करायचा आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगेन, जितके महापालिकेत नगरसेवक कोणाचेही नसतील तेवढे आपले आले पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या नगरपालिका जे कुठे नसतील कुठल्या जिल्ह्यामध्ये तेवढ्या नगरपालिका आपल्या आल्या पाहिजे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा इतके सदस्य आपल्याला निवडून आणायचे की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्हा परिषदेमध्ये दुसऱ्या इतके सदस्य येणार नाहीत, तेवढे आपल्या पक्षाचे त्या ठिकाणी आले. बरोबर आहे. मामाने सांगितल्याप्रमाणे मफलर मामाने आणून ठेवलेले आहेत, गंडे आणलेले आहेत, टोप्या आणलेल्या आहेत, साहित्य सगळं तुम्हाला मिळणार आहे. पण याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. हा, तुम्हाला लक्ष घालायचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली सगळी तयारी, लोक तयार आहेत, जनता तयार आहे, मतदार तयार आहेत. आपण मात्र कुठे कमी पडू नका, आपण कुठे मागे बिलकुल वळूनच बघू नका. आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला यावेळेला उच्चांक करायचा आहे. मागच्या वेळेला महापालिकेत आपण 57 लोक आणले 74 पैकी. आपलं जिल्हा परिषदमध्ये कधीही आपल्याला स्पष्ट बहुमत नव्हतं, आपल्याला आपण 64 पैकी 35-36 लोक आपल्या या ठिकाणी निवडून आलेले होते. यावेळेला मात्र हा आकडा खूप पुढे न्यायचा आहे. मी नाशिकमध्ये सांगितलंय, मी धुळ्यातही सांगितलेलं आहे, मी नंदुरबारलाही सांगितलंय, नगरलाही सांगितलंय. उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे आहे, पण मी सांगितलं उत्तर महाराष्ट्र यावेळेला महाराष्ट्रामध्ये नंबर 1 राहील, नंबर 1 राहील. आणि त्यासाठी हो, आणि म्हणून मला असं वाटतं की हे आपल्या भरोश्यावर मी सांगितलेलं आहे. काही एकटा मी येणार आहे, फक्त मफलर टोपी घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे होणार नाही. त्यामुळे आपलं योगदान, आपली मदत हे सगळे याच्यामध्ये आवश्यक आहे. आणि म्हणून आपण सगळे जुने जाणते कार्यकर्ता आहात. मामांनी सांगितल्याप्रमाणे जे सावली देतात झाडं त्यांचा विचार केला जाईल, जे फळं देतात त्यांचा विचार केला जाईल. तुम्ही या बाबतीमध्ये काही काळजी करू नका. आज अनेक सदस्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, नवीन सदस्य आहेत, सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत वेगवेगळ्या पक्षाचे. मी पण आलेल्यापैकी अनेकांना त्या ठिकाणी ओळखतोय, जाणून घेतोय. काहींना मी वर्तमानपत्रातून बघितलेलं आहे, काहींचं मी वर्तमानपत्रातून बघितलंय तुम्हाला. आणि चांगलं काम आहे त्यांचं, चांगलं काम आहे. मला असं वाटतं की असे कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी असले पाहिजे.